जरांगेंनी पुन्हा एकदा सरकारला इशारा दिलाय आरक्षण देणार नसाल तर आम्हाला पाडापाडी करावीच लागणार असं जरांगेंनी पुन्हा एकदा म्हटलंय तसंच आरक्षण न दिल्यास सत्ता येऊ देणार नाही असाही निर्धार जरांगे पाटील यांनी केलाय आमचा जीव आरक्षणात आणि त्यांचा जीव खुर्ची ज्याच्यात आमचा जीव आहे ते आम्हाला ते मिळून देत नाहीत मग त्यांचा ज्याच्यात जीव आहे ते मग मराठी कसं मिळून देते त्यांना तुम्ही आम्हाला आरक्षण मिळून द्या सत्ता मिळून नाही देणार तुम्ही देणार नसाल तर आम्हाला दरम्यान मराठा आंदोलक मनोज जरांगेंनी पुन्हा एकदा दरेकरांवर हल्लाबोल केला फुकतात निवडून येणारे दिशाभूल करतात असा पलटवार जरांगेंनी दरेकरांवर केलाय तर काही जण फडणवीसांना राजकारणातून संपवण्याचा प्रयत्न करत असल्याचं म्हणत दरेकरांनी जरांगेंवर निशाणा साधला होता आणि यावरूनच मागच्या दरात दारातून येणारे गैरसमज पसरवण्याचं काम करत आहेत अशी टीका जरांगेंनी दरेकरांवर केली आहे मराठा समाज पण देवेंद्रजी आपल्या मागे उभा आहे त्यालाही महाराष्ट्रात माहित आहे आपण समाजाला काय त्या ठिकाणी दिलेलं आहे आणि त्याच्यामुळे काही लोक देवेंद्रजींना संपवण्याची भाषा करतात अरे हे प्रेम कोणाच्या नशिबात आहे का महाराष्ट्रातील जनतेच देवेंद्रजींवर प्रेम आहे शंभर पिढ्या खाली आल्या तरी देवेंद्रजींना संपू या ठिकाणी कोण शकत नाही का काय हे जे फुकट निवडून येणार आहेत काही वरचीवर हे त्यांना काहीतरी मिसगाईड करते आणि यांनाच हेच जुळून म्हणजे रोष निर्माण करते कर। एकमेकाला गैरसमज पसरून जरांगेनी पुन्हा एकदा सरकारला इशारा दिलाय आरक्षण देणार नसाल तर आम्हाला पाडापाडी करावीच लागणार असं जरांगेंनी पुन्हा एकदा म्हटलंय तसंच आरक्षण न दिल्यास सत्ता येऊ देणार नाही असाही निर्धार जरांगे पाटील यांनी केलाय आमचा जीव आरक्षणात आणि त्यांचा जीव खुर्ची ज्याच्यात आमचा जीव आहे ते आम्हाला ते मिळून देत नाहीत मग त्यांचा ज्याच्यात जीव आहे ते मग मराठी कसे मिळून देते त्यांना तुम्ही आम्हाला आरक्षण मिळून द्या आम्ही तुम्हाला सत्ता मिळून नाही देणार तुम्ही देणार नसाल तर आम्हाला पाडापाडी करावंच लागणार आहे दरम्यान मराठा आंदोलक मनोज जरांगींनी पुन्हा एकदा दरेकरांवर हल्लाबोल केलाय भुक्तात निवडून येणारे दिशाभूल करतात असा पलटवार जरांगेंनी दरेकरांवर केलाय तर काही जण फडणवीसांना राजकारणातून संपवण्याचा प्रयत्न करत असल्याचं म्हणत दरेकरांनी जरांगेंवर निशाणा साधला होता आणि यावरूनच मागच्या दरात दारातून येणारे गैरसमज पसरवण्याचं काम करत आहेत अशी टीका जरांगेंनी दरेकरांवर केली आहे मराठा समाज पण देवेंद्रजी आपल्या मागे उभा आहे त्यालाही महाराष्ट्रात माहित आहे आपण समाजाला काय त्या ठिकाणी दिलेलं आहे आणि त्याच्यामुळे काही लोक देवेंद्रजीना संपवण्याची भाषा करतात अरे हे प्रेम कोणाच्या नशिबात आहे का महाराष्ट्रातील जनतेच देवेंद्रजींवर प्रेम आहे शंभर पिढ्या खाली आल्या तरी देवेंद्रजींना संपू या ठिकाणी कोण शकत नाही काय हे जे फुकट फुकटात निवडून येणार आहेत काही वर हे त्यांना काहीतरी मिसगाईड करत आणि यांनाच हेच जुळून म्हणजे रोष निर्माण करते ती हे हे जे ना एकमेकाला गैरसमज महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक ला फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका